On, over, above, up हे जे प्रिपोजिशन आहेत त्या सर्वांचं मिनिंग वर असं आहे. आज आपण कोणत्या सिच्युएशनमध्ये वर या अर्थासाठी कोणतं प्रिपोजिशन वापरलं जातं हे शिकणार आहे. कारण मिनिंग जरी सेम असलं तरी कोणतंही प्रिपोजिशन कोणत्याही ठिकाणी वापरलं जात नाही. त्याचेही काही रूल्स आहेत आणि त्या रूल्सप्रमाणेच त्यांचा वापर करावा लागतो. आता हे एक्झाम्पल पहा. There is a bridge dash the river. आता इथे काय वापरणार? On, over, above की Up? बऱ्याचशा अशा एक्झाम आहेत कॉम्पिटेटिव्ह की ज्याच्यामध्ये असे क्वेश्चन्स हमखास विचारले जातात आणि मग कन्फ्युजन होतं की आता काय वापरायचं. तर आजच्या या व्हिडिओमधून तुमचं सगळं कन्फ्युजन दूर होणार आहे. कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणतं प्रिपोजिशन वापरलं जातं हे एक एक करून शिकणार आहोत. सर्वात आधी On पाहूया. आता On कधी वापरलं जातं? तर जेव्हा टच असतो, म्हणजे दोन ऑब्जेक्टचा, म्हणजे ज्या दोन वस्तू असतात त्या एकमेकांना टच होत असतात, त्या दोन्ही वस्तूंचे सरफेस एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, टच होत असतात, त्यावेळी On वापरलं जातं. आता इथे पहा, हे पुस्तक टेबलवर आहे आणि पुस्तक आणि टेबल या दोघांचा सरफेस एकमेकांना टच होत आहे, त्यावेळी On वापरलं गेलंय. The book is on the table. Okay, next example, the clock is on the wall. आता जे क्लॉक आहे ते भिंतीवर टांगलेलं आहे, म्हणजे भिंत आणि क्लॉक जे घड्याळ आहे ते त्या दोघांचा सरफेस, पृष्ठभाग एकमेकांना टच होत आहे, म्हणून तिथे On वापरलं गेलंय. The clock is on the wall. Next, there is a stain on that shirt. आता इथे शर्ट आहे आणि त्या शर्टवर डाग आहे, बरोबर? तर तो डाग त्या शर्टच्या सरफेसला टच आहे, म्हणून इथे On वापरण्यात आला आहे. There is a stain on that shirt. Okay, तर On हे जेव्हा एकमेकांना त्या दोन वस्तू टच करत असतात, कॉन्टॅक्टमध्ये असतात एकमेकांच्या, त्यावेळी On वापरला जातो. ओके, नेक्स्ट पाहूया Over. आता Over कधी वापरण्यात येतो? जेव्हा एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूच्या डायरेक्टली वरती असते, डायरेक्टली Above म्हणजे त्याच्या थेट वरती असते, सरळ वर असते, त्यावेळी ओव्हरचा वापर करण्यात येतो. आता इथे पहा, त्या लेडीच्या अगदी एक्झॅक्टली वर डोक्यावर फॅन आहे. ओके, म्हणून इथे काय वापरण्यात आलंय? Over. The fan is over her head. तिच्या डोक्यावर फॅन आहे, डोक्याच्या वर फॅन आहे, म्हणजे डिस्टन्स आहे, टच होत नाही, पण डायरेक्टली वरती आहे, त्यावेळी Over वापरण्यात आलंय.
नेक्स्ट, जेव्हा ऑब्जेक्ट मुव्हिंग असतो, म्हणजे तो एखाद्या वस्तूच्या वरून उडत असतो किंवा वरून जात असतो एखाद्या वस्तूच्या, तेव्हा त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा Over वापरलं जातं. आता इथे पहा, पक्षी त्या झाडाच्या वरून उडत आहे. आता वरून हे दाखवण्यासाठी तिथे ओव्हरचा वापर केला गेलाय. The bird is flying over the tree. पक्षी झाडाच्या वरून उडत आहे. किंवा the aeroplane is flying over my building, म्हणजे माझ्या बिल्डिंगच्या वरून एरोप्लेन, विमान उडत आहे. म्हणजे त्याच्या वरून जाण्यासाठी मुव्हिंग सिच्युएशन मध्ये सुद्धा Over वापरण्यात येतं. ओके, तर नेक्स्ट बघा, कव्हरिंग, म्हणजे एखादी वस्तू झाकली गेलेली आहे या सिच्युएशन मध्ये सुद्धा Over वापरण्यात येतं. एक्झाम्पल बघा, She put a blanket over the baby. बरोबर, म्हणजे तिने बाळावर ब्लँकेट, चादर टाकली, बरोबर, म्हणजे चादरीने ते बाळ कव्हर केलेलं आहे. अशा या सिच्युएशन मध्ये सुद्धा, कव्हर केलेल्या सिच्युएशन मध्ये सुद्धा Over वापरलं जातं. ओके, तर डायरेक्टली Above, मुव्हिंग आणि कव्हरिंग या तीन सिच्युएशनसाठी Over वापरण्यात येतं. वर या अर्थासाठी Over वापरला जातो. ओके, नेक्स्ट आहे Above. आता Above कधी वापरण्यात येतं? नो टच, म्हणजे एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूपासून हाईटवर असते, लांब असते, त्या दोन वस्तू एकमेकांना टच करत नाहीत, त्यावेळी Above वापरलं जातं. आता इथे पहा, The painting is above the table, म्हणजे त्या टेबलच्या वरती ते पेंटिंग भिंतीवर आहे, पण ते एक्झॅक्टली वरती नाही, तर ते थोडंसं टेबलच्या बाजूला आहे. एक टेबलच्या एक्झॅक्टली वरती नाही. एक्झॅक्टली वरती असतं तेव्हा आपण काय बोलणार? Over. पण आता ते थोडंसं साईडला आहे टेबलच्या, त्यामुळे इथे काय वापरण्यात आलंय? Above. ओके, अशा सिच्युएशन मध्ये Above वापरलं जातं. नेक्स्ट बघा, हायर लेवल. हायर लेवल म्हणजे एखाद्या गोष्टीची लेवल दाखवण्यासाठी सुद्धा अबवचा वापर केला जातो. एक्झाम्पल बघा, The temperature of today is above normal, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरपेक्षा आजचं टेम्परेचर, आजचं तापमान हे वर आहे, त्याच्यापेक्षा, नॉर्मलपेक्षा जास्त आहे. जास्त दाखवण्यासाठी किंवा नॉर्मलपेक्षा वरच्या लेवलला दाखवण्यासाठी अबवचा वापर केला आहे. Okay, next rank. Higher rank दाखवण्यासाठी सुद्धा अबवचा वापर केला जातो. आता इथे पहा, Education comes above everything else, म्हणजे सर्वापेक्षा वरती काय? एज्युकेशन हे हायर लेवलला येतं सगळ्यापेक्षा. एज्युकेशन कम्स Above म्हणजे वरच्या लेवलला सगळ्या वस्तूंपेक्षा, म्हणजे कोणत्याही वस्तूपेक्षा, एव्हरीथिंग एल्स. ही लेवल किंवा ही रँक दाखवण्यासाठी सुद्धा अबवचा वापर केला जातो. नेक्स्ट, प्रायोरिटी, म्हणजे एखादी गोष्ट सगळ्यात आधी आहे माझ्यासाठी, हे दाखवण्यासाठी सुद्धा अबवचा वापर केला जातो. कसं ते एक्झाम्पल बघा. Nothing is above family in my life, म्हणजे फॅमिलीपेक्षा जास्त किंवा फॅमिलीपेक्षा वर माझ्यासाठी काही नाही. ओके, नो टच किंवा हायर लेवल किंवा हायर रँक किंवा प्रायोरिटी दाखवण्यासाठी अबव या प्रिपोजिशनचा वापर करण्यात येतो. ओके, नेक्स्ट आहे Up. आता Up कधी वापरण्यात येतं? जेव्हा मुवमेंट टुवर्ड्स हायर, म्हणजे खालच्या दिशेने वरच्या दिशेला जी मुवमेंट असते ती दाखवण्यासाठी Up या प्रिपोजिशनचा वापर केला जातो. या सिच्युएशनमध्ये Up वापरलं जातं. आता इथे एक्झाम्पल बघा. The balloon is going up into the sky, म्हणजे तो बलून खालून वरती जात आहे, बरोबर. त्यावेळी अपचा वापर केला आहे. या सिच्युएशनमध्ये खालून वस्तू moving towards the higher level किंवा moving towards the high level, lower to higher level हे दाखवण्यासाठी अपचा वापर करण्यात येतो. ओके, आता नेक्स्ट बघा. He climbed up the mountain, तो डोंगर चढला, म्हणजे तो चढला Up वर, वरच्या दिशेने, हे दाखवण्यासाठी अपचा वापर करण्यात आला आहे. ओके, तर हा झाला on, over, above आणि Up या प्रिपोजिशनच्या वापरातला फरक. मला वाटतं आता तुमचं कधीच कन्फ्युजन होणार नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला हे पिक्चर दाखवलं होतं, तर याचा आन्सर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. मी तुम्हाला याच्यावर नक्की रिप्लाय देईल आणि तुमची तेवढीच प्रॅक्टिस होईल. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा, तसंच चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.